एका जंगलात सुंदर अशी निळ्या निळ्या पाण्याची नदी होती. त्या नदीत एक कासवदादा राहत होते, वीरू नावाचे. ते काय करायचे, थोडा वेळ पाण्यात राहायचे, थोडा वेळ नदीच्या काठावर येऊन बसायचे. इतर जलचर पाण्यातले प्राणी खात, नंतर सूर्याचे ऊन खात, कोवळे कोवळे ऊन खात ते नदीच्या काठावर बसायचे. आणि त्याच नदीच्या काठावर गुट्टू ससेभाऊ पण यायचे. नदीच्या काठावरचे मऊ मऊ गवत खायचे, नदीतले पाणी प्यायचे. आणि वीरू कासवदादा आणि गुट्टू ससेभाऊ दोघे एकमेकांचे मित्र होते. दोघे खूप गप्पा गोष्टी करायचे, खेळायचे, अगदी जिवलग मित्र होते. एक ना एक दिवस नाही भेटले तर त्यांना करमायचे नाही, इतकी त्यांची मैत्री दृढ होती. मग एकदा काय होतं, असेच ते दोघे गप्पा मारत बसले आणि काय झालं, गप्पा मारता मारता वीरू कासव दादांच्या पोटात अचानक दुखायला लागलं. ते रडायला लागले, वेदनेने विवळायला लागले. मग गुट्टू ससेभाऊ काय म्हणाले, वीरू दादा तुम्ही रडू नका, मला औषध माहीत आहे, मी जंगलातनं जाऊन जडीबुटी घेऊन येतो, तोपर्यंत तुम्ही थांबा. म्हणून गुट्टू ससेभाऊ जडीबुटी आणाय जंगलात निघून गेले. मग ह्या दोघांचं असं हे बसणं उठणं रोज का नाही लबाड लांडगोबा बघायचे. आणि त्या दिवशी एका झाडाआड बसून लबाड लांडगोबा दोघांसनी बघत होते. ते रोज दोघांची शिकार करायची म्हणत होते, पण त्यांना कसं होत होतं, ते काय म्हणायचे, दोघे मित्र एका ठिकाणी नको, एकटे ससेभाऊ तर पाहिजेत किंवा एकटे कासवदादा तरी पाहिजेत. एकटे एकटे असले म्हणजे मला शिकार करता येईल, दोघे एकत्र असले की शिकार करता येणार नाही. मग त्यांना आज संधी योग्य होती. ससेभाऊ कासवदादांच्या पोटात दुखतंय म्हणून औषध आणाय गेले. ही संधी लांडगे बुवांनी साधून घेतली आणि त्यांनी आपल्या गुहेतनं एक पिशवी आणली आणि पिशवी घेऊन ते कासवदादांच्या जवळ गेले. कासवदादा वेदनेने तळमळत होते. ते पोटात दुखतंय म्हणून असे मागं मागं सरकत होते. तेवढ्यात लांडगे बुवांनी जाऊन काय केलं, हळूच ती पिशवी आणलेली पिशवी कासवदादांच्या पाठीमागे ठेवली. कासवदादा पोटात दुखतंय म्हणून रडत रडत मागं सरकत होते. ते हळूच त्या पिशवीत गेले. ही संधी साधून लांडगे बुवा आले आणि त्यांनी पिशवीचं तोंड बंद केलं आणि पिशवी पाठीवर टाकून ते आपल्या गुहेकडे चालायला लागले. इकडे जडीबुटी घेऊन ससेभाऊ आले. बघत्या तर कासवदादा तिथं नाही. ते काय म्हणाले, अरे कासवदादा गेले कुठे?
त्यांना शोधायला पाहिजे असे म्हणत ते निघाले. तर थोड्या अंतरावर त्यांना दिसले काय, लांडगे बुवानी एक पिशवी पाठव घेतल्या. मग ससेभाऊनी लांडगे बुवांचा डाव ओळखला. ते मनात म्हणाले, ह्यांनी लांडगे बुवानी कासवदादालाच पिशवीत घालून घेतलंय, आता सोडवलं पाहिजे कासवदादाला. असे म्हणून ससेभाऊनी काय केले, लांडगे बुवा यायच्या वाटेवर ससेभाऊ मेलेलं सोंग करून पडले. थोड्या वेळाने लांडगे बुवा त्या वाटेने आले. बघते तर ससेभाऊ मरून पडलेले. मग लांडगे बुवा काय म्हणाले, अरे वा, एक कासवदादांना मी आता गुहेत नेऊन ठेवून येतो आणि नंतर या ससेभाऊंना घेऊन जातो. आज दोन्ही प्राणी खायला मिळणार, भोजन आज मस्तपैकी आहे, भरपूर भोजन मिळणार. असे मनात मांडे खात लांडगे बुवा गुहेत गेले. त्यांनी पिशवी गुहेत ठेवली आणि ते ससेभाऊला न्यायला परत आले. बघते तर ससेभाऊ नाहीत तिथं. अरे कुठे गेले, एखाद्या प्राण्याने त्यांना नेलं असेल असे म्हणून ते ससेभाऊच्या गुहेत गेले. तिथे पण ससेभाऊ नाहीत. इकडं काय केलं, लांडगे बुवा शोधाय गेले ससेभाऊला. तेवढ्यात ससेभाऊ उठले आणि पळत पळत लांडगे बुवांच्या गुहेत गेले आणि त्यांनी ओळखलं, ह्या पिशवीत कासवदादाच असतील. मग पिशवीचं तोंड सोडलं आणि कासवदादांना बाहेर काढलं. त्यांना सगळा लांडगे बुवांचा डाव सांगितला आणि लांडगे बुवांच्या गुहेत मधमाशाचं पोळं होतं. त्या पोळ्यासमोर पिशवी नेली ससेभाऊनी. सगळ्या पोळ्यावरच्या माशा मधमाशा त्या पिशवीत जमा झाल्या. मग ससेभाऊनी पिशवीचं तोंड बंद केलं आणि लांडगे बुवा यायच्या अगोदर पिशवी ती जिथं कासवदादा होते का नाही तिथं पिशवी ठेवली आणि ससेभाऊ आणि कासवदादा एका झाडीत लपून बसले. बराच वेळ शोधला तरी ससेभाऊ सापडेना. लांडगे बुवा काय म्हणाले, अरे न सापडली न सापडू देत ससेभाऊ, मला कासवदादा तर खायला मिळणार. या आनंदाने लांडगे बुवा उड्या मारत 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 आपल्या गुहेत आले. अगदी आनंदानं ते पिशवीबशी आले आणि त्यांना झालं होतं कधी कासवदादांना खातोय, म्हणून तिने पिशवीचं तोंड सोडलं आणि आपलं तोंड पिशवीत घातलं. त्याबरोबर पिशवीत ससेभाऊनी ठेवलेल्या मधमाशा आल्या आणि लांडगे बुवांचं तोंडाचं लचके तोडू लागल्या. चावून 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 लांडगे बुवांना त्या माशांनी त्रस्त करून सोडले. लांडगे बुवा पळत सुटले, तरी त्या माशा पाठलाग करत होत्या आणि झाडीतनं ससेभाऊ आणि कासवदादा त्यांची गंमत बघत होते. शेवटी लांडगे बुवानी पाण्यात उडी घेतली नदीत. मग माशा बाजूला झाल्या. अशा रीतीने ससेभाऊनी कासवदादांनी लांडगे बुवांची फजिती केली.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.